नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. रणजित कासले गेली तेवीस दिवस MAHARASHTRA त ज्यांनी खळबळजनक व्हिडिओ करून वेगवेगळे दावे करून खरं म्हणजे पोलिसांना जेरीस आणलं होतं, पण याच रणजित कासलेंना अखेर पुण्यामध्ये ताब्यात घेण्यात आलं. मग बीड पोलिसांनी त्यांना कोर्टासमोर हजर केल्यानंतर तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. आज देखील त्यांना पोलीस कोठडीत वाढ करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी खरं म्हणजे तपास अधिकाऱ्यांनी मागणी केली होती. दहा दिवसांची कोठडी मिळावी यासाठी प्रयत्न केला, पण जी बीड जिल्हा सत्र न्यायालयानं रणजित कासले यांना तीन दिवसांच्या पोलीस कोठडीची वाढ दिली आहे. त्यामुळं आज रणजित कासले हे तेवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये असणार आहेत. या सगळ्या दरम्यान त्यांनी केलेले खळबळजनक दावे आणि त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा दावा तो म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या काळात मी ईव्हीएम मशीनच्या आसपास फिरकू नये यासाठी धनंजय मुंडे यांनी मला संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून दहा लाख रुपये माझ्या खात्यावर जमा केले असा खळबळजनक आरोप केला. अख्ख्या MAHARASHTRAत खळबळ उडाली. पण त्यानंतर त्यातलं खरं काय खोटं काय हे तपासात आता पुढे येईलच, पण त्याच दरम्यान संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे अंबाजोगाईचे सर्वेसर्वा Sudarshan Kale यांनी मात्र थेट दावा केलाय की धनंजय मुंडे यांचा या प्रकरणाशी माझ्या कंपनीशी काही संबंध नाहीये, रणजित कासले यांना दहा लाख रुपये मी दिले होते. त्यामुळं त्यानंतर आता नेमकं Sudarshan Kale यांनी जे म्हटलेलं आहे त्यात किती तथ्य आहे आणि ते त्यांनी दहा लाख रुपये का दिले यामागची कारणं संपूर्ण MAHARASHTRA त्यामागचा विचार करतोय. अर्थात ते तपासात पुढे येईलच आणि तेच Sudarshan Kale आता टॉप न्यूज मराठीवर आपल्याशी थेट संवाद साधणार आहेत. काळे साहेब, आपलं टॉप न्यूज मराठीमध्ये हार्दिक स्वागत. आपण संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन म्हणजे अंबाजोगाईला तुमचा त्या ठिकाणी व्यवसाय आहे. रणजित कासले यांनी धनंजय मुंडे यांच्या यांनी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर दहा लाख रुपये जमा केले असा खळबळजनक आरोप केला होता आणि त्याचा एक पुरावा आपण काहीतरी मोबाईलच्या द्वारे दाखवला होता पत्रकारांना. हे नेमकं किती खरं?
नाही नाही त्यांचा ह्याचा काहीच संबंध नाही. त्याला आपण त्यांच्या शिक्षणासाठी लेकराच्या त्याला आपण दहा लाख रुपये दिले ते आर टी जी एस केलं तर.
हम्म हम्म हम्म
बाकी त्यांचा ह्या पैशाशी काही संबंध नाही. आर टी जी एस केलं तर ही पैसे देऊन मी चार महिने झाले.
हम्म
हे आताही महिन्या हे काहीतरी आता आठ पंधरा दिवसात ही असला खळबळ चालू आहे.
हम्म
ज्यावेळी त्यांचं कुठंतरी काहीतरी झालं, नाहीतर ह्या पैशाशी त्यांच्याशी काही संबंध नाही.
हम्म
त्यांना हात हात उसने दे गेले ते आठ दिवसात देतो पैसे.
हम्म
वेळोवेळी मी मागणी केली, मग त्याच्यामध्ये त्यांनी मला दोन दोन तीन महिन्यामध्ये साडेसात लाख रुपये सुद्धा वापस दिलेत.
हम्म
बाकी ह्यांचा काही मुंडे साहेबाचा ह्यांचा काही संबंध नाही त्याच्यात.
हम्म खरं म्हणजे म्हणजे तुम्ही जे म्हणताय त्यानुसार किंवा तुम्ही जो अर्ज दाखल केलात सत्तावीस मार्चला तुम्ही अर्ज दाखल केलात बीड पोलीस अधीक्षकांकडे, सव्वीस मार्चलाच रणजित कासले यांचं निलंबन झालं होतं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी तुम्ही अर्ज दाखल केला.
हम्म. हो. हम्म, केलाय ना. हो.
आणि काल तुम्ही जे सगळ्या पत्रकारांना मुलाखती दिल्यात, माध्यमांना मुलाखती दिल्यात, त्यामध्ये खरं तर सगळ्या MAHARASHTRA ला एक प्रश्न पडलेला आहे की असं काय म्हणजे तुमचं आणि रणजित कासलेंचं नातं आहे की त्यांना तुम्ही थेट दहा लाख रुपये दिलेत? दहा लाख रुपये देणं आजच्या जमान्यामध्ये काय म्हणजे चिंचुक्या वाटण्यासारखं आहे का? एवढं सोपं आहे? एखाद्या व्यक्तीला दहा लाख रुपये आपण देतो, अहो हल्ली शंभर रुपये देताना सुद्धा दहा वेळा विचार करतात लोक.
दिले आपण त्याच्या लेकराच्या शिक्षणासाठी दिले.
हा
आणि ती आता बीड आणि लातूर जवळ मला माझं गाव आहे, मला तिथं माझं आडत दुकान आहे मला तिथं, माझे वडील असे तसे आहेत.
हा हा
मी जर सांगितलं त्यांनी मग. आणि मला वाटलं तर एखादा पी एस आय माणूस काय दहा लाख काय कुठं आपल्याला बी अडचण पडते कुठं काही बीडला गेल्यावर हे त्या तिथं नोकरीला असल्यामुळे वाटलं माणसाला काय आपण एखादा असं जा हो
म्हणजे ते अंबाजोगाईत नोकरीला होते आणि तुमची त्यांची ओळख होती, मग ही ओळख अगदी चांगली घनिष्ठच झाली असं म्हणायचं.
झाली. हां, असं बसणं उठणं मग राहिलं ना आमचं कुठं असं मध्ये आते.
आणि मग म्हणजे एकमेकांना मदत करण्यासाठी हा सगळा हे झालं.
हां. हम्म.
त्यांची काही तुम्हाला मदत होत होती का कन्स्ट्रक्शनच्या साठी?
आजची ओळख नाही. तीन वर्ष नाही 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 मदत नाही, पण आपल्याला ते अंबाजोगाई आता रेस्ट हाऊस तिथं राहायचे तिथं, त्याच्यामुळे ओळख झाली.
हा हा.
पुन्हा ते बीडला आले तिथून.
आणि तुमचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही त्यांना दहा लाख रुपये जे दिलेत ते तुमच्या कामाचं बिल मिळाल्यानंतर दिलेत, बरोबर ना?
नाही आता कंड
म्हणजे तुमच्याकडे त्यावेळी पैसे नव्हतेच, तुम्ही त्यांना म्हटलं की बाबा मी देतो माझं कामाचं बिल झाल्यानंतर. आता मला असं म्हणायचं आहे की तुम्ही एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला आरटीजीएस केलं, बरोबर आहे?
हम्म, हम्म, हम्म,
एकोणीस नोव्हेंबरला, इलेक्शनच्या आदल्या दिवशी, वीस नोव्हेंबरला मतदान होतं सगळ्या MAHARASHTRA त, म्हणजे इलेक्शनच्या आदल्या दिवशी त्यांच्या खात्यावर दहा लाख रुपये जमा झाले.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांचं असं म्हणणं आहे की एकवीस नोव्हेंबरला माझ्या खात्यावर जमा झाले. त्यांनी एक मोबाईल मध्ये एक इन्व्हॉइस दाखवलाय आणि त्यांच्याकडे चारशे सोळा रुपयेच होते, दहा लाख रुपये तुमचे जमा झाले. तुम्ही जो अर्ज केलाय त्या अर्जामध्ये तुम्ही एक असं नमूद केलेलं आहे की मी डिसेंबरमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस ला जेव्हा त्या बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात गेलो होतो तिथं माझी रणजित कासले यांची भेट झाली आणि त्यांनी तिथं मला सांगितलं की बाबा माझी जी मुलं आहेत ती लातूरला शिकतात, संत तुकाराम विद्यालय म्हणून आहे तिथं शिकतायत, तर बाबा त्यासाठी मला पैसे पाहिजेत वगैरे.
हम्म.
तर त्या अर्जामध्ये तिथं डिसेंबर का म्हटलंय मग? कारण की तुम्ही तर पैसे एकोणीस नोव्हेंबरला दिलेत.
आपण दिले पण असं एवढं काय तारखा काय लक्षात ठेवल्या का मी सहज त्याला मदत केली आपलं. म्हणजे मी
नाही, तारीख तर तुम्ही दिले, मग तिथं भेट डिसेंबरला झाली असं म्हटलंय ना, तुमच्या अर्जातच आहे, तुम्हीच बघा तुमचा अर्ज काढून. त्यामुळं प्रश्न असा निर्माण होतोय की इलेक्शनच्याच काळात पैसे दिलेले आहेत आणि तुमची भेट मात्र,
नाही नाही इलेक्शनचा त्याचा काही संबंध नाही. आपली अशी दोस्ती झाली, इलेक्शन ही ती काही नाही. ही नंतर मग आधी बोलायचं ना मला, मी पैसे दिल्या दिल्या बोलायचं ना मग पैसे इलेक्शनला जर पैसे दिले असते तर मागतो का माणूस वापस?
तेच मला म्हणायचंय म्हणजे हा नाहीच मागणार.
हो ना. मग एखाद्या माणसानं मतदानाला पैसे दिलेत ते मागतो का उद्या? एखाद्या माणसानं भाऊ ही माझे माणसं काही सांभाळ मागतो का दुसऱ्या दिवशी पैसे? मी त्याला चौ पैसे दिल्यापासून चौथ्या दिवशी पैसे मागतोय ना मी त्याला.
खरं आहे.
हो,
पण हा म्हणजे तुम्ही तगादा त्यांच्याकडे लावला. बरं, त्यांनी तुमच्याकडनं जेव्हा पैसे घेतले दहा लाख रुपये तेव्हा काय आश्वासन दिलं, काय आधार दिलता, काय बोलीवर काय लिकाटाकी काय झाली?
त्यांच्याकडे होतो. काय नाही, काय नाही, काय काय नाही, काय काय नाही, काय नाही
मग तुम्ही तसे डायरेक्ट दहा लाख रुपये दिले.
होता आता कुठला आता पी एस आय माणूस, एखादा जिम्मेदार माणूस तिथं जर गाडी घोडी बा तिथं बंगल्यात राहतो, कुठं पळून असं वाटलं का माणसाला काय आता एक चा
बरं, तुम्ही हा विचार केलात का? तुमची एक मी काल मुलाखत बघितली, तुम्ही इमोशनल झालात, भावने तुम्ही दिले बाबा मुलाच्या फीसाठी जाऊ देत चला असं तुम्ही म्हणालात.
हम्म
ज्या विद्यालयामध्ये त्याची मुलगा शिक्षण घेतोय किंवा काय, असे कुठलं लातूर मधलं विद्यालय आणि शिक्षण संस्था आहे जिथं दहा लाख रुपये लागतात हो?
नाही, आता ह्याला काही नाद असेल मग तसं म्हणायचं तर मग त्यानं त्यानं खोटं
मग तुमच्या डोक्यात हा विचार आला नाही की बाबा या माणसाला काहीतरी नाद असतील म्हणून असं, आणि आपण दहा लाख रुपये देतोय म्हणून?
नाही, त्यानं खोटं बोलला तर त्याला काय करणार?
नाही, पण हे सत्य आहे ना, दहा लाख रुपये असं कुठल्या ह्याला लागतं? त्या लातूर संत विद्यालयाची मी हिस्ट्री काढली, तिथं बोर्डिंग हायस्कूलला एक लाख दहा हजार रुपये वर्षाला भरावे लागतात बोर्डिंग हायस्कूलला.
अहो त्यानं लबाड त्याचे आता त्याचे कारण आम्ही सगळे बघा ना आता माझंच काय आता त्यांना कुणा कुणाचे पैसे घेतले तर केसेस बघा ना किती व्हायला त्याच्यावर.
आले ना.
मग
त्यानंतर अंबाजोगाईचे सुधीर चौधरी होती, तुमच्या ओळखीचे असतील, कुणाल एंटरप्राइजेस म्हणून आहेत ते, एनर्जी ड्रिंक.
पण मग आता ते अशी ब हा
हा, पण त्यांचं जे काय झालंय, आईच्या आजारासाठी यांनी पैसे मागितले सहा लाख रुपये.
माणूस एकाला दोघा आता ते बरेच कुठे नाहीत ना.
हा, पण ते दोन हजार चोवीस एप्रिलला मागितले आणि त्यांनी तक्रार दाखल केली आता एक वर्षांनी.
मग ही माणूस सटकेलेला ह्याच्या ह्याच्या डोसक्यावर वेगळाच परिणाम आहे साहेब. विषय असा आहे, लक्षात घ्या.
बर, नाही,
आता कुठं दिल्ली मुख्यमंत्री पंतप्रधान ह्याचे काही नावं घेऊन काही करायला ही आता असलं बोलण्यावर आम्ही घेतले पैसे तर मान्य दिले चला, पण ही इलेक्शन राजकारण काय संबंध आमचा?
मान्य मान्य. आता मला काळेसाहेब, मला तुमचा एक एक मिनिट, तो इलेक्शनचा विषय सोडून द्या, मला हे पटलं.
ईव्हीएम ही
नाही नाही, मला हे पटलं की तुम्ही इलेक्शनच्या माध्यमातून त्याला पैसे दिले नाहीत, मदत म्हणून दिले.
नाही हो ना. मग
पण आता तुम्ही म्हणताय तो माणूस टकलेला आहे, असा आहे तसा आहे, डोक्यातनं गेलेला आहे.
आता बोलण्याला दिसत नव्हतं का आता? मग आता कवा नाचायला दाखवायले पद्धत आहे का मग?
हा, मग अशा हा मग अशा मग त्यावेळी तुम्हाला असं वाटलं नाही का? त्या लगेच बदलला तेव्हा,
तेव्हा नाचत नव्हता ना साहेब ते, तेव्हा नाचत नव्हता ना असला काही.
तेव्हा डायरेक्ट दहा रुपये द्यावे, दहा लाख द्यावेशी वाटले तुम्हाला.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.
तुम्हाला माहितीये का अख्ख्या MAHARASHTRA त चर्चा काय माहितीये का, एवढे उदारमतवादी शशिकांत काळे कधीपासून, सुदर्शन काळे कसे काय झाले की दहा लाख रुपये थेट माणसाला दिले? अहो कमेंट्स बघितले,
मग त्यानं त्यानं मला साडेसात तर वापस दिले ना मग.
हा कसे दिले ते पण सांगतो ना मी तुम्हाला.
हो ना, मग दिलेत ना मग. मग
हा, मग कमेंट्स काय येतात माहितीये का? अहो सुदर्शन काळेने आम्हाला पण द्यावेत, मग आम्हाला पण जरा मदत व्हावी.
अहो ते देऊळ मला दिले आम्ही काही नाही, पण त्यानं साडेसात तर दिले ना मला वापस.
सांगतो कसे दिले तेही बघूयात आपण. एकोणीस नोव्हेंबरला तुम्ही दहा लाख रुपये दिले. नंतर काय झालं बघा, एक तर पहिला तुम्हाला जो मिळालेला हप्ता आहे तो सत्त्याण्णव हजार रुपये तुम्हाला मिळाले पहिल्यांदा, नंतर एक लाख तीन हजार रुपये मिळाले, नंतर तुम्हाला तीन लाख पन्नास हजार मिळाले वेगवेगळ्या खात्यातून, बरोबर?
हम्म.
आणि हवालदार गिरी म्हणून आहेत तिथं, ते पण आता सस्पेंड आहेत, माहित असेल तुम्हाला, त्यांच्याकडून तुम्हाला दोन लाख कॅश दिले, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे झाले किती? साडेसात लाख.
हम्म.
उरले किती? अडीच लाख.
अडीच लाख. हां.
आता मला तुम्हाला हा प्रश्न करायचा आहे, तुम्हाला जानेवारीमध्ये पहिल्यांदा पैसे दिले नाही ते सत्त्याण्णव हजार, बरोबर का नाही?
हम्म.
जानेवारीमध्ये, कारण की तुम्ही तर जानेवारीत पास तेव्हा म्हणालात ना त्यांना, अरे बाबा पैसे देता का नाही तर मी वरिष्ठांकडे तक्रार करीन म्हणून.
मग दिले ना मग त्यांनी मला.
हा, मग जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यात हा माणूस साडेसात लाख रुपये तुम्हाला परत करतो, एवढा पैसा याच्याकडे आला कुठून?
ते माझेच दहा ते कुठं तरी हे करून घेतले असते.
असं कसं काय? तुम्ही तर तो म्हणतोय उडवतोय बिडवतोय काही करतोय. जो माणूस तुमच्याकडनं जो माणूस तुमच्याकडनं दहा लाख रुपये तीन महिन्यापूर्वी, खरं आहे ना?
मग ती कोणी बघेल का हो साहेब आता उगा तुम्ही. ए बाबा मी सरळ आहे हो, मी सरळ माणूस आहे बाबा, मला ती फिरवा फिरवी करू नका.
पण तुम्हाला एक मिनिट, मला प्रश्न पडलाय, तुम्हाला पडलाय का नाही? जो माणूस तीन महिन्यापूर्वी,
मला काय नाही बाबा, मी हो का असे बी त्याला हे केलं ते मी मी आता मी मी त्याला शेवटी बी हे केलं असं म्हणजे देच म्हणून गेले गेले आज बा साडीचा तक्रार केलीच नाही ना मग मी.
हा तुम्ही तर काय म्हणलात की अडीच लाख गेले ते गेले, मग गेले तर मग तक्रार कशाला करायची होती? साडेसात मिळाले होते तुम्हाला, अर्ज केलाय की तुम्ही सत्तावीस तारखेला.
पण ती आधी सस्पेंड झाला, उद्या आपल्यावर काही होणी मग सगळं सांगा म्हणलं ना वरिष्ठांना जाऊन माहिती.
हा, म्हणून मी म्हणतोय सस
उद्या आपल्याला जर काही झालं तर आधी आपलं काहीतरी पाहिजे ना आपलं.
म्हणून सव्वीस ला सस्पेंड की सत्तावीस ला लगेच अर्ज केलात तुम्ही.
पण आदल्या मोठ्या तिच्या वरिष्ठाला माहित होतं ना मी अं, तिथं.
म्हणजे कोण गात का काय तुम्ही तोंडी तक्रारी दिल्या होत्या त्यांना?
हो घातलं माहितीत ना मी. हो ना मग ते असं
मग त्यांनी त्यांना सांगितलं नाही का एवढे पैसे घेतले त्या माणसाचे परत करा म्हणून?
ती म्हणलेलेच ना मग ते म्हणून त्यावेळेस
बरं, त्यांनी गुजरातवरून तुम्हाला सत्त्याण्णव हजार पाठवले किंवा बाकीचे काही पैसे पाठवले, ते पैसे कसे पाठवले तुम्हाला? ट्रान्सफर केलं होतं तुमच्या खात्यावर बाळूमामा कन्स्ट्रक्शनवर?
ट्रान्सफर ट्रान्सफर ट्रान्सफर
मग त्यावेळी ते गुजरातलं होते आणि तिथंच गेल्यानंतर काहीतरी डील बिल केले त्यांनी, तो गोंधळ झाला तिथं, काहीतरी आर्थिक देवाणघेवाण झाली, त्यातनं तुम्हाला पैसे मिळाले.
मग तिथं सस्पेंड केले ना मग ते मला तिथले दि- दिलेत का कुठले तरी, मी कशाला बघू साहेब.
मग मला हेच म्हणायचंय की तुम्ही कष्टाने कमवलेले तुमचे पैसे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे, हो ना, मग हो, पण देताना दहा वेळा विचार करतो ना माणूस.
म्हणून साडेसात आले ना, गेले असते सगळेच गेले असते.
दहा लाख दिलेत, मोजायला अर्धा तास लागेल तुम्हाला आम्हाला दोघांना. बर जाऊ दे, तो विषय महत्वाचा नाहीये. मला आणखी एक तुम्हाला प्रश्न करायचा, तो फार महत्वाचा आहे. एकोणीस नोव्हेंबरला तुम्ही पैसे दिलेत म्हणून डाऊट येतोय MAHARASHTRA ला, कारण की वीस तारखेला मतदान होतं, वीस तारखेला मतदान होतं म्हणून डाऊट येतोय.
हे इलेक्शनचा त्याचा काहीच संबंध नाही बरं डाऊट डाऊट.
बर, आणखी एक महत्वाचा, आणखी एक, रणजित कासले आणि तुमची ओळख नेमकी पहिली कशी झाली?
अंबाजोगाईत आता पी एखादा अधिकारी पी एस I आल्यानंतर माणूस जातो बसतो, ट्रॅफिकच्या वेळेस गाड्या इकडे तिकडे जाताना तिथं दिस दिसायचे ती आपलं चौकात चौकामध्ये चौकात पी एस आय चौकामध्ये ड्युटी फ्युटी असतील त्याची इकडे तिकडे, तिथं भेट पीठ आपलं टपरीवर इकडे तिकडे असे.
बर, तुमच्या ऑफिस पासून जवळ आहे का त्यांचं? बर बर बर, म्हणजे साधारण एक वर्षापूर्वीची ओळख होती असं म्हणायचं.
दोन वर्षापूर्वीची आधी.
बर, मग दोन वर्षात तुमची इतकी घसट झाली की तुम्ही त्यांना पैसे दिले, असा आता मुद्दा झाला.
हम्म. बसणं बसणं उठणं आपलं आता अधिकारी म्हणल्यावर काय नाही कुठे कुणी बी आप कुणाची गाडी फिडी पुढे माणूस म्हणतो सोडा साहेब ही पाठवले मोटरसायकल ही आता नसते काय रिक्षा टॅक्सी कुणी बी आपलं आम्ही बारीक सारीक आम्ही
बर, तेही वेळोवेळी सांगतात साडेसात लाख रुपये परत केले, टप्प्याटप्प्याने अडीच लाख फेडणार आहे म्हणून. मला प्रश्न हा मग मला प्रश्न हाच पडला की त्यांच्याकडे तीन महिन्यात एवढा पैसा आला कुठून?
देते ना मग माझे तर दे द्यावंच लागेल.
नो.
साडेसात लाख रुपये त्यांच्याकडनं आले कुठून? मग तुम्ही घेतलेले पैसे मुलाला भरलेच नाही याचा अर्थ असं म्हणायचं का? मग तुम्हीच मला सांगा, दहा लाख रुपये मुलाच्या फी साठी पाहिजेत, तिथं भरल्यानंतर त्यांच्याकडे पैसे येणार कुठून? मग तुम्हाला साडेसात दिले कसे? तुम्हीच विचार करा की.
आता ती कशाला आपण बघायची, दिले दिले आले आले हे आपले पण.
Sudarshan Kale साहेब, हे खरं आहे का नाही? पण जो माणूस तुम्हाला तीन महिन्यापूर्वी दहा लाख मागतो तोच माणूस तुम्हाला तीन महिन्यात टप्प्याटप्प्याने साडेसात देतो. अरे मग तू पैसे कशासाठी घेतले होते बाबा? मुलाच्या शिक्षणासाठी भरायला की तुला तुझ्याकडे ठेवायला? हा प्रश्न MAHARASHTRA ला पडलेला आहे काय साहेब. बर, आणखी एक महत्व, अगदी शेवटचा, तर मी फार तुम्ही एकतर एवढ्या महत्वाच्या मुद्द्यावर बोलताय, माहिती दिलेली आहे. मला असं म्हणायचंय की एकोणीस तारखेला जेव्हा तुम्ही आरटीजीएस केलं त्या दिवशी तुम्ही त्यांना, बरोबर, दुसऱ्या दिवशी मतदान होतं. मतदान
दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी नव्हतो, दुसऱ्या दिवशी
वीस नोव्हेंबरला तर मतदान होतं, एकोणीस नोव्हेंबरला तर तुम्ही दिले आरटीजीएस, पावती दाखवू माझ्याकडे पुरावा आहे.
असं आहे का ना,
हा
म्हणजे दोन तीन दिवस असं मला असं वाटतं,
नाही नाही नाही, तुमच्या आरटीजीएस वर एकोणीस अकरा दोन हजार चोवीस उल्लेख आहे. वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला निकाल.
पण त्याचा आणि इलेक्शनच्या या पैशाची काही संबंध नाही.
सांगतो नाही, ठीक आहे, सांगतो मला काय म्हणायचं एवढंच म्हणायचंय.
हम्म.
त्याच दिवशी त्यांना ड्युटी लावली नाही, निवडणूक आयोगानं स्पष्ट केले, गुन्हा पण त्यांच्यावर दाखल केलेला आहे. ड्युटी लावली नाही, त्यांना सोलापूर करमाळ्याला किडनॅपिंग करून कुठेतरी बाहेर तिकडे नेलं असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
ओके, हे सगळं घडलं कधी? नोव्हेंबरमध्ये.
हम्म.
ना तुम्ही नोव्हेंबरमध्ये तक्रार केली, ना डिसेंबरमध्ये तक्रार केली, ना जानेवारीत तक्रार केली, ना फेब्रुवारीत तक्रार केली.
मला ती थोडे थोडे पैसे देत गेले ते ना, मग मी काय तक्रार करू.
हा हा मग तुमचे पैसे जे तुम्हाला मिळत होते थोडे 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 थोडे, ते पैसे त्यांच्याकडनं कुठं कुठून पैसे आलेत?
हम्म.
मग तुम्ही कधी त्यांना विचारलं नाही का बाबा मी दहा लाख दिले आहेत, तू त्या मुलाच्या शिक्षणाचं काय केलंस म्हणून?
मला बोलतच नव्हते फोनवर, उगाच थोडं हे करायचं, करतो करतो म्हणायचे, ठेवून द्यायचे. आता मी ती आज मी दिल्लीत आहे, मी बॉर्डरवर आहे, गोव्यात आहे, तपासात आहे, मी मी कशाला त्यांच्या मागे जाऊ तिकडं?
हा हा नाही नाही, तुमच्या तर ओळख एवढी दोन वर्षाची ओळख बोलल्यानंतर तुम्ही एकमेकांना विचारणार ना.
नाही नाही, आपण मी कशाला दिल्लीला कशाला मी जाऊ?
नाही, तुम्ही दिले कशा फोनवर तर विचार, पैसे दिले.
मी त्यांना मी फोन केला की मी दिल्लीत आहे म्हणायचे, तपासात आहे.
हा, तुम्ही ज्या कारणासाठी पैसे दिले ते तरी विचारलात का बाबा त्या मुलाचं ऍडमिशन झालं का, काय त्याचं काय दाखवलंय का पावती बिवती तुम्हाला?
पुन्हा नाही कसे एवढं नाही विचारलं.
काहीच नाही विचारलं, तुम्ही त्यांना विचारलं नाही आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही.
नाही नाही नाही
बर ठीक आहे. अगदी आता शेवटचा प्रश्न. आता रणजित कासलेंना पुन्हा एकदा तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. ओके, याच्यानंतर त्यांच्यावर आता अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, सुधीर चौधरींनी एक गुन्हा दाखल केलाय, तुम्ही पण तक्रार दिलेली आहे, तुमच्या अडीच लाख परत मिळावेत अशी तुमची आता मागणी आहे का? जाऊ देत गेले पाण्यात?
मला बाबा जाऊ दे, जाऊ दे. काय त्याचं तिसरंच वय मला आले आले नाही नाही आले माझं बघ, मी तर आज सोडूनच दिले, त्याला काय करू आता.
म्हणजे अच्छा, म्हणजे तुम्ही तक्रार अडीच लाख मिळावेत यासाठी केलीच नव्हती, ह्या भानगडीत बाबा उद्या माझं नाव येऊ नये म्हणून आपला अर्ज करून मोकळं, हा की बाबा हे मी व्यवहार केलाय.
ही लोकाला वरिष्ठाला कल्पना राहावी असा व्यवहार केलेला मी. त्यांनी माझ्या घरी येण्याऐवजी मी मला जाऊन बाबा सांगावं,
पण त्यांना तर ऑलरेडी तोंडी माहितीच होती की गात साहेब आणि या सगळ्यांना, तुम्हीच तर मागाशी म्हणाले की तोंडी माहितीच होतं सगळ्यांना तुमचा व्यवहार झाला होता म्हणून.
थोडं तर लेखी सांगावं लागेल ना. मग माझं काही म्हणजे त्याला माझं माझं आर टी जी एस कुठं होतं त्यांच्याजवळ, मला नेऊन तर दाखवावं लागेल ना ऑफिसला की आर टी जी एसनं पैसे त्यांना दिले ते मी
हा हा मग आता ते जर तिकडे सापडलेच नव्हते, जोपर्यंत निलंबित होत नव्हते तोपर्यंत तुम्ही काही केलंच नाही, निलंबित झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही केलं.
का आता काय करणार आता त्याच्या मागं आपण कुठं
बर, तुम्ही दोन हजार चार ला अंबाजोगाई तालुका तालुकाध्यक्ष पदाची भाजपची निवडणूक लढली होती.
हो.
हा, त्यावेळी भाजपचे अध्यक्ष धनंजय मुंडे होते.
हो.
बर, त्या निवडणुकीचं काय झालं?
काय नाही, मुंडे साहेबांनी मला त्यावेळेस तिकीट दिलं होतं, हे बरोबरच होते त्यावेळेस.
हा हा आणि मग काय आलं तुम्ही निवडून, काय कसं काय झालं?
मी नाही नाही मी पडलो होतो ना त्यावेळेस.
बर, मग नंतर भाजपशी काही संबंध राहिला का तुमचा?
सो मग बारीक सारीक काम करतोच ना असं पक्षाचं.
मग आता तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात का?
आहे ना काय भाजप.
अच्छा, म्हणजे तुम्ही भाजपमध्येच आहात.
हम्म.
म्हणजे मुंडेंनी जरी भाजप त्यावेळी सोडली तरी तुम्ही काय भाजप सोडलेली नाही, म्हणजे तुम्ही भाजपमध्ये आहात आता.
हो, आता ह्यांची युतीच होती ना अशी.
हा, म्हणजे आता थोडक्यात तुम्ही भाजप, आता काय कुठलं पद वगैरे काय काय?
पद नाही काही नाही, आपलं असेच बारीक सारीक काम आपले समाजाचे.
अच्छा, म्हणजे तुम्ही सक्रिय राजकारणात दोन हजार चार पासून आहातच का त्याच्या आधीपासून पण तुम्ही?
हो. त्याच्या आधी त्याच्या आधी अशी नगरपालिका वगैरे लढायची आपली,
बर बर, म्हणजे नगर परिषद वगैरे.
आपल्या गल्ली लेवलला, आपल्या गावा गाव लेवलला असे बारीक सारीक.
अच्छा अच्छा, बर. आता तुम्हाला नेमकी अपेक्षा काय आहे बीड पोलिसांकडून, एवढंच फक्त मला सांगा, नेमकी अपेक्षा काय याच्यात? हे क्लिअर आहे का धनंजय मुंडेला तुम्ही ओळखता, एवढं तर नक्की तुम्ही तर त्यांना ओळखतात, तेही तुम्हाला ओळखतात, वाल्मिक कराडही तुम्ही ओळखता, वाल्मिक कराडही तुम्हाला ओळखतात.
हो, ओळख ओळख हो. हो. ओळखतेत ना आता काही इतक्या दिवसांनी ते कारभारच करीत होते ना तिथला सगळं.
हा ना, मग हे सगळं मग या ह्याच्या तोंडातून कधी रणजित कासलेंचं नाव आलं होतं का?
नाही नाही नाही, कधीच नाही.
हा, की बाबा हे असं असं आहे, आमच्या गाड्या अडवतायत, पैशाचं सगळं, असं काय कधीच उद्योग झाला नाही.
काही नाही, कधीच नाही. नाही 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 नाही, कधीच नाही, कधीच
बरं, आणि रणजित कासलेंच्या तोंडातून कधी यांचं नाव आलं होतं का दोघांच्या?
नाही नाही, कधीच नाही, कधी
म्हणजे तुमच्या दोन वर्षाच्या काळात एकमेकांना तुम्ही जे काही मैत्री आहे तुमची, त्यात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं नाव तुम्ही कधीच घेतलं नाही.
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
बर, आता बीड पोलिसांकडनं फक्त अपेक्षा काय आहे तुम्हाला, नेमकं काय? म्हणजे पैसे नाही मिळाले तरी चालतील पण या भानगडीत नको असं तुम्हाला म्हणायचं थोडक्यात.
आता योग्य ते नाही मिळालं आता विनाकारण लोकांचे नाव घ्यायला आहे मर्ड.
न्याय तुम्हाला काय आता तुमचं, म्हणजे तुमचं कुठं तुम्ही
पण ही हो, पण दहा लाख ती- त्या फर्मच्या ह्यांची संबंध आहे, ती त्याला म्हणायची गरज नाही ना काही. त्याला
त्यांचं आणि तुमचं एक काय जुळतंय माहितीये का? साडेसात लाख रुपये त्यांनी दिले म्हणतायत आणि तुम्ही हो मिळाले म्हणतात, हे जुळलं, हे जुळलं.
मिळेल म्हणतोच हो ना मग. हो.
इलेक्शनच्या काळात पैसे मला आले हे पण जुळलं. एकोणीस तारखेलाच तुम्ही पैसे दिले आणि त्यांना पण एकवीस तारखेला ते जमा झाले म्हणजे मी काळ
हो, इलेक्शनच्या खात्यावर पैसे असे नगदी लोक देतात, असं आर टी जी एस करीत नाहीत.
नाही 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 काळ मी म्हणतो एकोणीस तारीख, तुमची तारीख इलेक्शनच्या आदल्या दिवशी होती, त्यांची तारीख इलेक्शनच्या दुसऱ्या दिवशी होती. हे तर क्लिअर झालं. म्हणजे नोव्हेंबरमध्ये पैसे दिले एवढं तर क्लिअर आहे, डिसेंबरचा काही संबंध नाही याच्यात.
हो ना मग.
फक्त तुमच्या अर्जात मात्र तो एक मुद्दा आहे, तो एकदा आवक जावक क्रमांकात बीड पोलिसांना चेक करायला हवा की डिसेंबरमध्ये मी भेटलो असं कसं काय म्हणताय तुम्ही त्यांना, असं तो उल्लेख केला, तुम्ही पण तपासून बघा. आता तुम्हाला एवढं म्हणायचंय की नेमकं या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही आणि धनंजय मुंडेंचा तुमच्या कंपनीशी काही संबंध नाही, हे तुम्हाला या सगळ्यांना सांगायचं नक्कीच.
नाही. हो.
तर हे होते Sudarshan Kale यांनी क्लिअर केलेलं आहे की धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांचा माझ्या कंपनीशी काही संबंध नाही, मी दहा लाख रुपये दिले ते केवळ त्यांच्या मुलाच्या फी भरण्यासाठी, नंतर मी पुढे बघितलंही नाही त्या मुलाची फी भरली का नाही भरली, मला त्यातले साडेसात रुपये साडेसात लाख रुपये परत मिळाले, अडीच लाख रुपये पुढचे मिळाले नाही मिळाले काही घेणं देणं नाही, पण मला इतकंच म्हणायचं की या प्रकरणात माझा काही संबंध नाहीये आणि कुठेतरी कुठल्या ना कुठल्या गोष्टीशी कुठल्या राजकीय नेत्याशी माझ्या फर्मला जोडता कामा नये, एवढी कडक कारवाई रणजित कासलेंवर करा अशी मागणी Sudarshan Kale यांनी त्यांच्या या संपूर्ण आताच्या मुलाखतीतून केली आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.